3 एप्रिल 1680 हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी वयाच्या अवघ्या 50व्या वर्षी रायगडावर अखेरचा श्वास घेतला. हा केवळ एक मृत्यू नव्हता, ते एका युगाचा अस्त होता. पण महाराजांचा मृत्यू झाला कसा? नैसर्गिक की घातपात? समजून घेऊ. नैसर्गिक मृत्यूचा दावा सांगणारे काही पुरावे म्हणजेच सभासद बखर. हा एक समकालीन महत्त्वाचा पुरावा स्पष्ट सांगतो, महाराजांना ज्वर आणि रक्त अतिसार झाला होता. ब्रिटिश आणि पोर्तुगीज नोंदी देखील 12 दिवसाच्या आजारामुळे निधन झाल्याचे नमूद करतात. इतिहासकार ग्रँट डफ यासारख्यांनी याच दाव्याला बळी दिले. हा नैसर्गिक मृत्यू होता, तरीही घातपाताची शंका का घेतली जाते? महाराजांसारख्या अत्यंत निरोगी राजाचा अचानक मृत्यू होणे आणि त्यानंतर त्वरित घडलेल्या घटना संशयास्पद होत्या. ज्येष्ठ पुत्र संभाजी राजे पन्हाळ्यावर असताना घाईघाईने अंत्यविधी का उरकवण्यात आला? तत्कालीन मंत्र्यांनी 10 वर्षाच्या राजाराम यांना गादीवर बसवण्याचा केलेला प्रयत्न सत्ता लालसेकडे बोट दाखवतो. समकालीन नोंदी आजाराचा उल्लेख करतात, पण नंतरचे राजकीय कट कारस्थान घातपाताची शक्यता दाखवतात. नेमके सत्य काय हे काळजावर दगड ठेवून इतिहासाने आपल्यासाठी एक प्रश्नचिन्ह ठेवले आहे. पण एक गोष्ट निश्चित, महाराजांचा मृत्यू कसाही झाला असो, त्यांनी स्वराज्य स्थापन केले आणि शौर्याची ही मशाल पेटवत ठेवली. ती पिढ्यानपिढ्या तेवत राहील. जय हिंद.